Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
धाराशिव जिल्ह्यातील विकास कामाच्या बाबतीत जबाबदार कोण? टक्केवारीबाबत सर्वच लोकप्रतिनिधी व मंत्री यांचे कॉल रेकॉर्ड तपासणीबाबत जिल्हाधिकारी यांना सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघमारे यांचे निवेदन. धाराशिव जिल्ह्यातील विकास कामांच्या बाबतीत जबाबदार कोण? टक्केवारीबाबत सर्वच लोकप्रतिनिधी व मंत्री यांचे कॉल रेकॉर्ड तपासणीबाबत सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघमारे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. त्यात म्हटले आहे की धाराशिव जिल्ह्यातील विकास कामे वर्षानुवर्षे रेंगाळतात. कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध होतो, परंतु तो जातो कुठे? यातूनही काम मिळते कोणाला, कसे मनमानी या टक्केवारी घेऊन? याला जबाबदार कोण? याचे वास्तव्य दैनिक मीडियातून वाचले जाते. आरोप प्रत्यारोप दलाली असताना यांच्यामुळे काम होत नाही, तर लोकप्रतिनिधी व मंत्री आपल्या मर्जीतील कार्यकर्ते, कंत्राटदार यांच्याकडून 10-12% वारी घेऊन काम त्यांना दिले जाते. ही बाब अतिशय गंभीर असून एकीकडे भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे केले जात असताना ही बाब चिंताजनक व लोकशाहीला मारक आहे असे मी समजतो. मध्यंतरी एका आमदाराचा खाजगी सचिव म्हणून वादळ उठते तर पालकमंत्री यांचे बनावट पीए अशीही बातमी व चर्चा ऐकायला मिळते. यातून धाराशिवकर मात्र मूलभूत सुविधापासून दूर आहेत. धाराशिवच्या विकासाला आडवे येणारे आणि टक्केवारी प्रश्न निर्माण होणे याला कोण जबाबदार आहे? यासाठी ज्यांनी कंत्राटदार किंवा कार्यकर्त्याकडून 10-12% रक्कम घेतली आहे यासाठी सर्वच लोकप्रतिनिधी व मंत्री यांचे कॉल रेकॉर्ड तपासणी करणे गरजेचे आहे. म्हणजे सत्यता बाहेर येऊन आम्ही सामान्य जनतेला कळेल. यासह संबंधित अधिकारी व मध्यस्थी दलालांची देखील माहिती समोर येईल. सदर टक्केवारी प्रकरणात लोकप्रतिनिधी व मंत्री यांचा सहभाग आहे की नाही हे निष्पन्न करण्यासाठी जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी व मंत्री यांचे कॉल रेकॉर्ड, मोबाईल कॉल तपासणी करून धाराशिवकरांना न्याय द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गणेश रानबा वाघमारे यांनी निवासी जिल्हाधिकारी शोभा जाधव यांच्याशी चर्चा करून निवेदनातून करण्यात आली आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.